मित्रांनो, विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि भारतीय जनता पार्टीला, महायुतीला घवघवीत यश प्राप्त झालं. हे यश प्राप्त झाल्यानंतर सर्वात मोठा इफेक्ट पडला तो मनोज जरांगे पाटील यांच्यावर. मनोज जरांगे पाटील यांचं नाव संपल्यात जमा झालं. मनोज जरांगे पाटील यांची क्रेज कमी झाली. मनोज जरांगे पाटील यांच्यावर फार मोठा याचा फरक पडलेला आहे. हे जरी वास्तव असलं तरी सुद्धा मित्रांनो, बहुतांशी मराठा, सर्वसामान्य मराठा समाज आजही मनोज जरांगे पाटील यांच्याशी जोडला गेलेला आहे. हे वास्तव मात्र कोणीही लक्षात घ्यायला तयार नाही. परंतु फरक तर झालेला आहे, परिणाम तर झालेला आहे, हे पण सर्वांना मान्य करावं लागेल. कोणत्याही आंदोलनाचं एक पीक असतं, टोक असतं आणि जसं एखादा महापूर येतो आणि हळूहळू हळू तो पूर ओसरत असतो, अगदी तशा पद्धतीने मनोज जरांगे पाटलांचा जे प्रसिद्धीचं असेल एक टोक आता ओसरत चाललेलं आहे, हे सुद्धा वास्तव आहे. आणि मित्रांनो, मराठा समाजामध्ये जी अस्वस्थता आहे, जी खदखद आहे, ज्या वेदना आहेत, त्या वेदनेला फुंकर कोणी घालायची, त्या वेदनेला वाट मोकळी करून कोणी द्यायची, याची जागा आता सुरेश धस यांनी घेतली आहे का? आणि सुरेश धस यांच्या मागचं राजकारण नेमकं काय, भूमिका काय? मित्रांनो, हे वरवर दिसतं तेवढं सोपं नाही. सुरेश धस जरी प्रामाणिक माणूस असला, सुरेश धस यांनी santhosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी जी बाजू लावून धरलेली आहे त्यामध्ये जरी वास्तवता असली, त्यामध्ये जरी फक्त दहा टक्के राजकारण आणि नव्वद टक्के समाजकारण जरी असलं, परत नीट लक्षात ठेवा, सुरेश धस राजकारणी माणूस आहेत, परंतु santhosh deshmukh यांच्या हत्येबाबत त्यांनी घेतलेली जी भूमिका आहे ती अत्यंत अत्यंत महत्त्वाची आहे. कारण एकीकडे संपूर्ण व्यवस्था, संपूर्ण सिस्टम, beedचे एस पी, पोलीस सगळे सगळेजण हे प्रकरण दाबण्यासाठी टपून बसलेले होते. राज्यातील मंत्रालयातील मोठमोठाले नेते त्यांच्या पाठीमागे होते आणि अशामध्ये ज्या पद्धतीने सुरेश धस यांनी बाजू लावून धरली, त्यामध्ये जितेंद्र आव्हाड असतील, संदीप क्षीरसागर असतील किंवा मनोजदादा जरांगे पाटील असतील, परंतु यामध्ये सर्वांमध्ये तीन नावं सर्वात वरती आहेत राज्यामध्ये, त्यामध्ये सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि जितेंद्र आव्हाड. ज्या पद्धतीने यांनी बाजू लावून धरलेली आहे आणि त्यामुळे मराठा समाजाची एक क्रेज कुठंतरी सुरेश धस यांच्याकडे कलली आहे का, अशी चर्चा आता राज्यामध्ये सुरू आहे. आणि मित्रांनो, वास्तविक santhosh deshmukh हत्या प्रकरण आणि मराठा याचा कसलाही अर्थार्थी संबंध नाही. santhosh deshmukh यांची हत्या ही माणुसकीची हत्या आहे, कोणा एका जातीची नव्हे, मानवतेची हत्या आहे.
आणि सुरेश धस वारंवार सांगत आहेत की santhosh deshmukh कोणत्याही जातीचा असता तरी सुद्धा त्याच्यासाठी मी त्याच पद्धतीने लढलो असतो आणि त्यांच्या या विधानामध्ये शंभर टक्के वास्तविकता आहे. आपला आजचा जो विषय आहे की मनोज जरांगे पाटील यांची जागा सुरेश धस घेत आहेत का किंवा घेतली आहे का, खास करून कुलकर्णी सुशील कुलकर्णीने बनवलेला जो व्हिडिओ आहे त्यामध्ये सुशील कुलकर्णी हा पहिल्यापासूनच मनोज जरांगे पाटलांचा द्वेष करणारा, फडणवीसचा प्रेमी, फडणवीसचा चाहता आणि मित्रांनो अशामध्ये एका कपटी माणसाचा चाहता जर एखादा माणूस असेल त्या माणसाबद्दल न बोललेलं बरं. आणि मनोज जरांगे पाटलांसारख्या अगदी निष्प्रह साधू वृत्तीच्या माणसाचा जर द्वेष करणारा कुलकर्णी, परंतु त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या मनामध्ये काही गैरसमज निर्माण होत आहेत आणि त्या अनुषंगाने दोन शब्द बोलणं किंवा किमान माझी भूमिका सांगणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि त्यामुळे माझी भूमिका अगदी दोन शब्दामध्ये तुम्हाला सांगतो की मनोज जरांगे पाटलांची क्रेज कसलीही कमी झालेली नाही. पॉलिटिकली राजकीयदृष्ट्या देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे पाटलांवर मात केलेली आहे. राजकारण हा खूप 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 भयानक विषय आहे. राजकारण एवढा सोपा विषय नाही. आणि देवेंद्र फडणवीसचं यश नाही आहे. देवेंद्र फडणवीस मागं खूप मोठी शक्ती आहे, अदानीची आहे, पैशाची आहे, ई व्ही एमची आहे. आणि हे जे प्रस्थापित घराणे आहेत यांना ई डी मार्फत वेगवेगळ्या माध्यमातून बांधून ठेवलेलं आहे. अशा अनेक हजारो यंत्रणा देवेंद्र फडणवीससाठी काम करत आहेत. देवेंद्र फडणवीस फक्त एक चेहरा आहेत. आणि या अनुषंगाने मराठा समाजाची खदखद आहे आणि त्या खदखदीचं केंद्र हे beed आहे. आणि अशामध्ये बीडमधून सुरेश धस जर या आंदोलनाचा जर चेहरा बनत असतील किंवा एक मराठा समाजाच्या भावनांना कुठंतरी वाट मोकळी करून देत असतील तर अशा वेळी शंभर टक्के देवेंद्र फडणवीस त्यांच्या पाठीमागं असणार नाही, आहेतच. याचे देवेंद्र फडणवीस यांना दोन फायदे होतात. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन कमजोर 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 करण्यामध्ये यश प्राप्त होतं, असंही निवडणुकीनंतर त्यांच्या आंदोलनावर, त्यांच्या इमेजवर फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. ॲक्च्युली त्यामध्ये मनोज जरांगे पाटलांची कसलीही चूक नाही, परंतु पॉलिटिकली सर्वसामान्य लोकांना समजून सांगणं अवघड असतं आणि त्याचा फटका जरांगे पाटलांना बसलेला आहे. आणि या अनुषंगाने जी पोकळी निर्माण झालेली आहे, जो गॅप निर्माण झालेला आहे, त्याद्वारे फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टी सुरेश धस यांना प्रेझेंट करत आहे, बळ देत आहे आणि त्याचाच हा भाग आहे. ॲक्च्युली दोघंही राहणार आहेत, मनोज जरांगे पाटील ही राहणार आहेत आणि सुरेश धस ही येणाऱ्या काळात राहणार आहेत. दोघांनीही या भारतीय जनता पार्टीच्या षडयंत्राला बळी न पडता आपापली भूमिका निभवावी, हाच या व्हिडिओचा उद्देश. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.